नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल थंडगार काकडीचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. आजपर्यंत तुम्ही डोशाचे बरेच प्रकार केले असतील आणि खाल्लेही असतील, पण तुम्ही काकडीचा डोसा या पद्धतीने 100% कधीच केला नसेल. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक फ्रेश काकडी घ्यायची आहे. ही काकडी इथे आपण स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घेतलेली आहे. यानंतर एका सुरीच्या साहाय्याने इथे आपण ही काकडी या पद्धतीने कट करून घेऊयात. आता इथे आपल्याला एका मोठ्या किसणीचा वापर करायचा आहे. इथे मी मोठ्या किसणीच्या साहाय्याने ही काकडी किसून घेते. तुम्ही ते छोटी किसणी देखील वापरू शकता. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आपल्याला breakfast ला तेच तेच पदार्थ खाऊन नेहमीच कंटाळा आलेला असतो, तर या उन्हाळ्यामध्ये काकडीचा वापर करून तुम्ही हा डोसा नक्की ट्राय करून पहा. अगदी कुरकुरीत आणि मस्त असा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा काकडीचा डोसा. तर इथे आपण काकडीची साल न काढता काकडी इथे किसणीने किसून घेतलेली आहे. आता ही काकडी किसून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही, इथे आपली ही एकसारखी बारीक अशी काकडी किसून तयार झालेली आहे. आता ही किसलेली काकडी आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपल्याला एक मिक्सरचे भांडे घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला आपण जी काकडी किसून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर इथे आपण यामध्ये घालून घेतलेली आहे.
आता यामध्येच आपल्याला 1-2 चमचे फ्रेश दही यामध्ये घालायचं आहे. आता दही घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे. इथे मी मोठा रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीक रवा देखील वापरू शकता. आता इथे आपण हे पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, कारण काकडीमध्ये बऱ्याच प्रमाणात पाण्याचा अंश असतो. यासाठी इथे आपल्याला पाणी न घालता हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेतल्यानंतर इथे मी 1-2 ते 3 चमचे पालकाची प्युरी यामध्ये घातलेली आहे. आता पालक प्युरी घातल्यानंतर 1-2 ते 3 चमचे पाणी इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जर पालक प्युरी आवडत नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता थोडेसे पाणी घातल्यानंतर आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता हे बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे बॅटर इथे तयार झालेले आहे. खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे तयार केलेले बॅटर इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता या बॅटरमध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला यामध्ये अगदी किंचितसा चिमटभर सोडा इथे आपल्याला घालायचा आहे आणि या सोड्यावरती आपण 1-2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. ज्याप्रमाणे आपण डोशासाठी बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला तीच कन्सिस्टन्सी इथे ठेवायची आहे. आता इथे मी एका साईडला गॅसवरती तवा छान गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. इथे आपल्याला थोडेसे तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा छान गरम झाल्यानंतर यावरती आपण 1 ते 1.5 चमचा बॅटर या तव्यावरती घालून घेणार आहोत आणि डोसा इथे आपल्याला छान असा पसरवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथे जाळीदार मस्त असा डोसा तयार झालेला आहे.
आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करून घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता 1-2 मिनिटांनंतर इथे आपण या पद्धतीने थोडेसे तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून याच्या कडा ज्या आहेत त्या पटकन आणि चांगल्या व्यवस्थित सुटल्या जातील. आता आपण पुन्हा एकदा 5 मिनिटे मंद आचेवरती हा डोसा असाच ठेवून दिलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही याच्या कडा ज्या आहेत त्या आपोआप सुटलेल्या आहेत. कडा आपोआप सुटल्यानंतर इथे आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील अतिशय मस्त असा आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने थंडगार काकडीचा कुरकुरीत डोसा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आणि उन्हाळ्यामध्ये हा डोसा नक्की ट्राय करून पहा. Thank you.